नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करीत आहोत. तुम्ही पाहता यूट्यूब चॅनल Meghraj Naitam. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. सुरू करण्या अगोदर या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केले नसेल तर जरूर करा मित्रांनो. आपण नवीन नवीन व्हिडिओसुद्धा या ठिकाणी पाहत आहोत. तर मित्रांनो चला, आजचा खास विषय म्हणजे तो म्हणजे टेंगे टेंगे. अहो टेंगे टेंगे हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर म्हणा किंवा इंस्टाग्रामवरती म्हणा, बऱ्याच ठिकाणी टेंगे टेंगे हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. तर मित्रांनो याचं वेड आमच्या गावातल्या मुलांना सुद्धा लागलेलं आहेत. बरेच मुलं टेंगे टेंगे कुठेही जाऊ भेटले की आपले एकच शब्द म्हणत आहे, भाऊ काय टेंगे टेंगे. तर टेंगे टेंगे हा व्हिडिओ आज मी तुमच्यासमोर, हा आता माझ्यासोबत एक मुलगा आला आहे, हा सुद्धा करणं टेंगे टेंगे करून दाखवणार आहे. हा कर बरं.
टेंगे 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 टेंगे
अरे वा, खरंच हा, बढिया बढिया, धन्यवाद. हा तर बघितलं मित्रांनो, असाच एक व्हिडिओ मी तुमच्यासमोर आमच्या गावातील मुलं सुद्धा खूप काही टेंगे टेंगे करत असतात. पूर्ण व्हिडिओ बघूया. कसं म्हणलं आता?
भाषण दे तिथे भाषण.
टेंगे टेंगे टेंगे.
टेंगे.
हा.
हे हे
तू आहे का बे डान्स मध्ये?
हो.
हा हो बरोबर आहे.
मला
कानात बीर घालून आहे त्याला लाज येणारच आहे ना रे.
Yes sir.
घे टेंगे टेंगे टेंगे
नव्हे सांग ना.
हे आमचा आजू भाऊ याकरिता
अ ते माझ्याकडे नको दाखवू.
हे दारू पिऊन झोपून राहिले का?
हा हा हो दे डेटिंग डेटिंग हे कर ना बे, कर ना एक वेळा.
अ,
टेंगे टेंगे.
कसं कसं
वानर हसला ना. आता.
तुलेच तुलेच टकलं करायला लागते. तुम्हाला एक गीत सुद्धा आठवत असेल, सारे सारे गाऊया एक सूर एक ताल हे. असंच एका तालाने प्रत्येक व्हिडिओमध्ये त्यांनी टेंगे टेंगे हा व्हिडिओ बनवलेला होता आणि तो व्हिडिओसुद्धा इतका व्हायरल झाला की सगळ्याच्या मनामध्ये एकच डायलॉग होती, ते म्हणजे टेंगे टेंगे. आणि आमच्या गावातली मुलंसुद्धा टेंगे टेंगे करू लागली. तर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.